5500 रुपये गेलेला आहे. 5509 rupees. 5500 रुपये गेलेला आहे. 5500 per rupees quintal.
नमस्कार मित्रांनो, आज 18 नोव्हेंबर 2024 आपण आलेलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथे. तर जवळपास चार लाईन आहे लाल कांद्याच्या आहे आणि एक लाईन जवळपास आता तयार होते. इकडे बघू शकतो तुम्ही पाठीमागं उन्हाळा कांद्याची.
नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा तुम्हाला दैनंदिन बाजारभावाचे अपडेट देत असतो. व्हिडिओला संपूर्ण बघा, कारण आपण शेवटला उन्हाळा कांद्याचे बाजारभाव टाकलेले आहेत. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा, जेणेकरून तुम्हाला उद्या चॅनल बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला? 5090 का? दिगवतचा काय भाव गेला? 54 का? 5400 per rupees quintal. कुठलं बियाणं दादे? घरचं आहे का? क्वालिटी बघू शकतो मी. 5400 रुपये. कांदा सुतारखेडा. काय भाव गेला? 4211 का? 4211 रुपये गेलेला आहे. 4200 per rupees quintal. काय बोलली ये?
ही गोष्टी 800 रुपये ठेटाळा.
कुठली? कुठली? ठेटाळे का? हा, गोल्टी आहे. 801 रुपये गेलेले. 800 per rupees quintal. हे काय गेले? 2176 का? 2100 per rupees quintal. कोसमाडी काय भाव गेला? 5556 का? 5500 per rupees quintal. Quality बघू शकतो तुम्ही कांद्याची. कुठला हा कांदा? बियाणं बियाणं कोणता कंपनी? चायना आहे का? मस्त क्वालिटी आहे कांद्याची. कोसमाडी का? काय भाव गेले? 4849 का? 4859 rupees per quintal. कोणतं बियाणं आहे?
सावखेडा.
काय भाव गेली? 2000 का? 2000 रुपये गेलेले. गोल्टी माल आहे, बघू शकतो तुम्ही. 2000 per rupees quintal. कांदा कुठला आहे? कुठला कांदा आहे?
एवढा एवढा.
एवढ्याचा काय भाव गेला? काय भाव गेला? 5000 का? 5000 per rupees quintal. कोणतं बियाणं दादे? घरगुती का? 5000 रुपये क्विंटल गेलेला आहे. 5000 per rupees quintal. Quality बघू शकतो मी, घरगुती बियाणं आहे. कांदा कांदा कुठला आहे? मनमाडचा. काय भाव गेला?
45.
4500 का? 4590 रुपये गेलेला आहे quintal. 5500 per rupees quintal. बघू शकतो तुम्ही कांदा. कोणतं बियाणं दादा?
घरचाच आहे.
घरचं आहे का?
2 वर्षापूर्वी.
चालेल. काय भाव गेले?
4.5.
4.5 का? कुठला कांदा? चालेल, ठीक आहे. 4500 रुपये क्विंटल गेलेला आहे. 4500 per rupees quintal. कोणतं बियाणं दादी? बियाणं
येलोरच आहे.
येलोर आहे का? चालेल. कुठला कांदा? साकोर. काय भाव गेला? काय भाव गेला? 2600 का? 2600 per rupees quintal. 2600 रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो तुम्ही.
काय भाव गेला?
3701.
3701 का? 3700 पर रुपीज गया है. प्राइस क्वालिटी देख सकता, मीडियम क्वालिटी थोडी. कुठला कांदा बोलले?
अंगुलगाव, अंगुलगाव.
हा, तुमच्या काय कुठला कांदा आहे?
कांदा सुभाषनगर.
सुभाषनगर का? काय भाव गेला? 4000 ना? 4000 रुपये क्विंटल गेलेला आहे. 4000 rupees per quintal. चालू. कोणतं बियाणं आहे?
काय नाही.
काय नाही का?
39.
कुठला कांदा? तळेगाव का?
49.
49 आहे ना?
49 52.
4952 गेलेला आहे. 4952 rupees per quintal. कुठलं बियाणं आहे दादा? तळेगावचं आहे का? नाही, बियाणं कोणत्या कंपनीचं आहे? हा का? चला ठीक. तळेगावचं कांदा आहे. नांदगाव का? काय भाव गेला? 3562 का? 3562 rupees. 3562 रुपये गेलेले कांदा. क्वालिटी बघू शकतो. चालेल, ठीक आहे. 3535 रुपये गेलेला आहे. 3500, 3300. कुठले कांदे? काय भाव गेले? 3000 का? 3000 rupees per quintal. दादा, 3000. कुठला कांदा? हा का? 3090 गेलेला आहे. 3009 rupees. Quality बघू शकतो तुम्ही कांद्याची. कोणाचा दादा? 4000 का? 4000 रुपये गेलेले कांदे. 4000 रुपये quintal. 4000 rupees per quintal. कुठले कांदे? 4600 रुपये गेलेले कांदे. 4600 पर रुपीज क्विंटल. काय गेले? काय गेले? 2600. 2600 रुपये गेलेले कांदे. 2600 पर रुपीज क्विंटल. कुठले कांदे?
काय भाव गेले? काय भाव गेले?
26.5 गेले. काय होईल दादा?
कोणाचे?
कांदे?
24.5.
2450 का? 2450 रुपये गेलेले कांदे. क्वालिटी बघू शकतो तुम्ही. 2400. काय भाव गेले? काय भाव गेले? 2753 का? 2723 rupees. 2723. कुठले कांदे? 4360 का? 4360 rupees. बघू शकतो तुम्ही, 4360 गेलेले. 47 का? 4700 पर रुपीज. कुठला आहे कांदा? देवगाव का? देवगावचा आहे का? कोणतं बियाणं आहे? नारळी का?
काय भाव गेला कांदा? 3200, 3226 का? 3226 रुपये गेलेला आहे कांदा. क्वालिटी बघू शकता तुम्ही. 3226, 3200. कुठला आहे कांदा? 4692 गेलेला आहे. 4692 rupees per quintal. उन्हाळा कांदा. कुठला आहे कांदा? कुठं आहे गाव? गाव सत्यगाव. सत्यगाव का? कांदा कुठला आहे? कुठला आहे कांदा? पाटोद्याचा का? काय भाव गेलाय? 4390 का? 4390 रुपये गेलेला आहे. कोळगाव थडी का? काय भाव गेला? 55 55 का? 5555 rupees per quintal. वाटे बघू शकतो तुम्ही कांद्याची. काय भाव गेला दादा? दादा, काय भाव गेला? 5000 का?
5000 रुपये क्विंटल गेलेला आहे कांदा. बघू शकतो तुम्ही क्वालिटी. 5000 पर रुपीज क्विंटल.
कुठला आहे कांदा? बियाणं कुठलं दादा? चालेल दादा.
एमपी का टाइम एरंडगाव.
गाव एरंडगाव का? काय भाव गेला?
51.
51 का?
91.
5190,
5190 गेलेला आहे. 5190 रुपीज.
कोणतं बियाणं दादा? घरगुती आहे का? एरंडगावचा आहे ना? चालेल, ठीक. काय भाव गेला? 4046 आहे का? 46 रुपये गेलेला आहे कांदा. बघू शकतो तुम्ही क्वालिटी. 4600 per rupees quintal.
बरोबर.
मला काय भाव गेला?
45.
4500 का? 4500 रुपये गेलेला आहे कांदा. 4500 rupees per quintal.
कोणतं बियाणं दादा?
ये
घरगुती ना? दादा, कुठला कांदा आहे? काय भाव गेला? 39 आहे का?
49.
49 ना? 4900 rupees per quintal गेलेला आहे. कुठला आहे कांदा? कुठला कांदा? कुठला? गाजरवाडीचा का? काय भाव गेला?
4630 का? 4600 रुपये क्विंटल.
4600 रुपये क्विंटल गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो. कांदा आहे तिथे गाव. काय भाव गेला? 53 54 का? 5300 per rupees quintal गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो तुम्ही. कोणतं बियाणं आहे दादा?
पंचगंगा ना?